कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या बाबतीत केलेल्या वक्तव्याबद्दल रत्नागिरी भाजपतर्फे शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. ramdas kadam यांच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. रत्नागिरी शहरातील जयस्तंभ येथे हा निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी भाजपचे माजी आमदार बाळ माने म्हणाले, तुम्ही स्वतःला आवरा, आम्ही आजही तुमचा आदर करतो. भाजपला दुखवण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही सर्वजण रवींद्र चव्हाण यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्या व पदाधिकाऱ्यांनी ramdas kadam यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
युतीमध्ये रामदासभाई या ठिकाणी काम करतायत आणि अशा वेळेला आमचे लाडके कोकणचे सुपुत्र आदरणीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या विरोधातली वक्तव्य जी त्यांनी केलेली आहेत ती वक्तव्य त्यांनी मागे घ्यावी आणि माफी व्यक्त करावी, अन्यथा हे आंदोलन अशा प्रकारचं तीव्र करण्यात येणार आहे.